नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी नेहमीप्रमाणेच एक मस्त रेसिपी घेऊन आहे. ती म्हणजे आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोल्हापुरी मिसळ पाव. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्हीही नक्कीच घरी ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines,
मित्रांनो, आपल्याला मिसळ बनवण्यासाठी जास्त काही साहित्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त मोड आलेली मटकी, घरगुती चटणी मसाला, कांदा, वाळले खोबरे आणि कोथिंबीर.
forest holds. Moonlight spills through the
आपण मिसळसाठी आता ओले वाटण बनवून घेणार. त्यासाठी आपण दोन कांदे आणि दीड वाटी खोबरे व्यवस्थित आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. कांदे वरच्या सालीसोबत व्यवस्थित खरपूस प्रकारे भाजून घेणार आहोत आणि तसेच खोबरे आपण खरपूस प्रकारे व्यवस्थित सर्व साईडून भाजून घेणार आहोत. मित्रांनो, हे ओले वाटण चुलीवर एकदम छान प्रकारे खरपूस प्रकारे जाळून बनवता येतं आणि त्याला फ्लेवरही छान येतो. पण सध्या आपल्याकडे चूल अवेलेबल नसल्यामुळे आपण हे गॅसवर व्यवस्थित खरपूस प्रकारे भाजून हे ओले वाटण बनवणार आहोत.
your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of
हे वाटण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित कट करून ते मिक्सरमध्ये आपण त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत.
the dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world
आपल्याला मिसळसाठी लागणारे ओले वाटण हे तयार आहे. तर आपण आता मोड आलेले मटके शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला छोटा एक चम्मच हळद घालून आणि चवीनुसार मीठ घालून पाण्याला उकळी आले की त्यामध्ये आपण मटकी शिजवून घेणार आहोत.
solitude. I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm The stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
पुढच्या मेन स्टेपला सुरुवात करणार म्हणजे मिसळला सुरुवात करणार. एका साईडला आपण मटकी शिजवून घेणार आहोत तर दुसऱ्या साईडला आपण मिसळ बनवून घेणार आहोत. पॅन गरम झाला की त्यामध्ये तीन चमचे तेल घालणार आहोत आणि आपण चॉप केलेला कांदा व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत परतून भाजून घेणार आहोत. कांदा सोनेरी होण्यास सुरुवात झाली की त्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत मसाले. रेड चिली पावडर एक चमचा, घरगुती चटणी मसाला दोन चमचा. मी ह्यामध्ये एक्स्ट्रा कोणताच मिसळ पाव मसाला वगैरे कोणताच ॲड करत नाही, कारण जो मी घरगुती चटणी मसाला घातला आहे त्यामध्ये सर्व खडे मसाले घालून तो मसाला बनवला आहे. तो मसाला एकदम फ्लेवर आणि झणझणीत आणि स्पायसी मसाला आहे, त्यामुळे एक्स्ट्रा कोणते मसाले घालण्याची मला आवश्यकता पडली नाही.
The wind hums
त्यानंतर जे आपण ओले वाटण बनवलेले आहे ते व्यवस्थित मिक्स करून भाजून घेणार आहोत.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills
मसाला भाजता भाजता दुसऱ्या साईडला आपले जे मोडाची मटकी शिजून तयार आहे, जो आपण त्यातला स्टॉक आहे तो फेकून देणार नाही, तो आपण रस्स्यासाठी ह्यामध्ये यूज करणार आहोत. थोडीशी मटकी घालून तेही मसाल्यात आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि हळूहळू थोडे थोडे प्रमाणात पाणी घालून व्यवस्थित भाजून घेणार आहोत मसाला. आणि जो आपला स्टॉक आहे तो नंतर लास्टला आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित भा शिजवून घेणार आहोत. आपल्या मिसळला खतरनाक कट आलेला आहे, त्यामध्ये आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या साईडला दुसऱ्या पॅनमध्ये आपण उसळ बनवून घेणार आहोत. एका पॅनमध्ये एक चम्मच ऑइल घालून त्यामध्ये आपला घरगुती चटणी मसाला घालणार आहोत आणि व्यवस्थित जी आपली मिसळ आहे ती टॉस करून घेणार आहोत.
Stories that linger on the breath of the breeze.
Toss करून झाल्यानंतर आपण खूप सारी वरून कोथिंबीर घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि आपली तयार आहे मटकीची उसळ. चवीनुसार मीठ घालून उकळून घेणार आहोत व्यवस्थित.
The dawn paints On the mountain,
तयार आहे मित्रांनो झणझणीत कोल्हापुरी मिसळ पाव.
whisper truth.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपीतील कोणती स्टेप समजली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण रेसिपी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pine.